सेलू तालुक्यातील देवगाव फाटा येथे रविवार चोवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता छत्रपती संभाजीनगरहून जिंतूरकडे जाणाऱ्या आयशर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी क्यू झिरो चारशे शहाण्णवने पाठीमागून दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी ए चौवेचाळीस सदोतीसला जोराची धडक दिली. दुचाकीवरील गणेश जाधव वय पंचवीस वर्ष व जिजा पवार वय चोवीस वर्ष हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून या दोघांना जालना येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक विनोद साने, पोलीस नायक विष्णुदास गरुड, पोलीस हवालदार वसंत वाघमारे यांनी भेट देऊन आयशरची चौकशी केली असता या आयशरमध्ये गाई, म्हैस व रेडा अशा एकूण बावीस जनावरे या वाहनामध्ये निर्दयपणे भरून त्याची वाहतूक करत असताना भरधाव वेगात व निष्काळजीपणे टेम्पो चालवून दुचाकीला जोराची धडक दिली व गारी, गाई, म्हशी व रेडा अशा एकूण बावीस जनावरांची किंमत एक लाख चाळीस हजार रुपये व आयशर किंमत पाच लाख रुपये असा एकूण सहा लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस नायक विष्णुदास गर गरुड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सोळा अब्लिक दोन हजार तेवीस, कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस सह कलम अकरा प्राण्याचा छळ अधिनियम अन्वये राजू शेख राहणार नाला सोपारा मुंबई व मालक या दोघांवर चारठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघाताची घटना घडताच चालक पळून गेला होता. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार वसंत वाघमारे हे करत आहेत.